KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
फौजी माशी पतपिढीमध्ये आज खऱ्या अर्थानं सतरा शून्य जो विजय मिळाला, या सगळ्या विजयाचं मी श्रेय या पतपिढीच्या सर्व सभासदांना देऊ इच्छितो आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रावरती शिक्षण क्षेत्रामध्ये आमच्यावर प्रेम करणारे जे आहेत या सगळ्यांचंच योगदान खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये मिळालं. आणि हे करत असताना जर बघितलं तर बिनविरोधसाठी आम्ही प्रयत्न केला होता, परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी बिनविरोध होऊ शकलं नाही. परंतु त्या ठिकाणी विरोधकांनी चुकीचा प्रचार किंवा चुकीची भूमिका घेतली की जयंत आसगावकरच त्या ठिकाणी बिनविरोध करत नाही आहे म्हणून. आणि जर बघितलं तर त्यांचा एक कलमी कार्यक्रम होता या निवडणुकीमध्ये की जयंत आसगावकर, आमदार जयंत आसगावकर याच्यावर बदनामी आहे, म्हणजे बदनाम करायचं, आरोप करायचे आणि नको ते खोटे आरोप करून त्या ठिकाणी कोणीही बदनाम होत नाही याची प्रचिती या निवडणुकींना आलेली आहे. कारण सभासदांनी आमच्यावरती जो दृढ विश्वास दाखवला त्यामुळे खऱ्या अर्थानं सतरा शून्य झालेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा या पतपिढीला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याची भूमिका आम्ही करणार आहोत. आणि यामध्ये शिक्षण क्षेत्रातल्या सर्व घटकांना आम्ही संघटित घेऊनच त्या ठिकाणी पुढचं काम सगळं करणार आहोत किंवा वाटचाल करणार आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.